नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. गोवंशांना क्रूरपणे वागणूक देणाऱ्या इसमावर कारवाई. गणेशपूर फाटा, तालुका दारव्हा येथील घटना. कोणत्याही प्रकारची चाऱ्याची व पाण्याची व्यवस्था न करता निर्दयपणे, क्रूरपणे चार जनावरे टाटा एस गाडीमध्ये कोंबून नेणाऱ्या इसमावर एस डी पी ओ पथक दारव्हा यांनी कारवाई केली आहे. गणेशपूर फाटा, ता- तालुका दारव्हा येथून टाटा एस गाडी क्रमांक एम एच सदतीस टी चाळीस अठ्ठावीस चा चालक निलेश रमेश वंजारे, राहणार फत्तापूर, हा इसम त्याच्या गाडीमध्ये अत्यंत क्रूरपणे व निर्दयपणे आपल्या गाडीत गोवंश जातीची चार जनावरे चारा व पाण्याची व्यवस्था न करता दोरीने बांधून वाहनामध्ये दाटीवाटीने कोंबून घेऊन असल्याचे एस डी पी ओ चिलुमला रजनीकांत यांच्या टीमला दृष्टीस पडताच त्या इस्मावर कारवाई करण्यात आली. एस डी पी ओ कार्यालयातील गोपनीय शाखेचे श्रावण शालिकराम राऊत यांच्या जबानी तक्रारीवरून दारव्हा पोलिसांनी निलेश रमेश वंजारी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.